अरे मोठी खबर भेटली रे तुम्हाला
अरे नाही, अचानक दिसला ह्यो.
अचानक. नाही तुम्ही बघून ठेवलेला झाले.
नाही नाही नाही, हे नाही, बाकी बघून ठेवलं रे.
पहिला असेल तो.
बेकार कलम आलं रे, जाम आलं, मारण्यात आलं.
नारला म्हणा नाही कधी काय करा.
मारला काय कोंबराव कापाला कमी नाही परत यंदा.
कोंबडं कापा नाही तर काय कापा, तुम्हाला लोकांना निघून ठेवतील तरी एक दात न लावतो.
ये बघ,
देव कोपीन काय जाम रे भरलाय तो.
ये कलम बघ कशी आलं. आणि तो पण तिकडचा उभा आला ना.
पण पण ते मोठा झालाय रे, हाईट जास्त झाली.
अरे नेलं पोराई.
पहिला असं आलेला.
म्हणजे राऊंड मारायचा इकडे आधी मध्ये कोण तू नसलास तरी कोणाला ना कोणाला सांगायचा राऊंड मारायला.
अरे ये बघ इकडे बघ, ये
आंबा आलाय मस्त आंबा, पण
पहिला असेल तो.
ये बघ यंदा नुसतं होतं नाही सगळं, नुसतं सगळं आंबा नेलं, सगळं एवढं मोठं होतं ते सगळं नेलं.
वरती नाही टाकरा मारली ना, तर एकतरी आंबा कुठली ते हात
अरे ये काय हात लोक ये बघ,
आई इथलं खलत खलतच केलं मी.
चुकली रे र, वरती टाकरा नाही मारलेली.
सगळं नेलं. अरे
कोणाला तरी दणकट गुन्हा पारशील तोपर्यंत काय तू कोण हात नाही लावायचा मला.
कोंबराशिवाय आता पर्याय नाही, उलटे पिसांता डायरेक्ट. यंदा गेम कोणती तरी करीन.
उलटे पिसांचं कोंगर जागो द्यायला लागले
वानसा बिना मामूस
मला मा मानाला तुला उलटे पिसांचाच कोंबडा लागते का मामू?
सगळं सांग नाही. यंदा ते दोघं कलम बेकार आलं बरं.
त्याची हाईट जाम मारली र, समजला? ते आलम जाम गेलं ते काय कोकम नाही यावर्षी नाही आला.
हम्म कोकम नाही अजिबात आला नाही. यो भारी लागतं आंबा खावायला.
यंदा आंब्यांची कमतरता आहे.
कमतरता कशी पडेल, मग उरलेलं तर जाम.
अरे अरे मला वाटतं नेलंय आता कोणी.
अरे बारकी पोरा काय तुला ठेवतील?
अरे नेलं आंबा आता आलेला यो पण आंबा
बारकी पोरांना दिसली करी आणि कामा काय
नाही पालही पण जास्त फुटली, पालही फुटले आंब कमी येतं ना.
पुढचा नाही. मी कचरी ब.
कचरी रास आली बघ, जामच भरली.
अरे बाबा
कचरी नावच तिचा कचरी आहे,
अचानक
कचऱ्यासारखी कचऱ्यासारखी येते म्हणून तिचं नाव कचरी.
कचरी अचानक बाबा भयानक भीड.
कचरीच आहे नाव.
नुसती डावारली बस काय.
अरे उभा
नाही र, समोरलाच होता असा.
तर मंडळी लय दिवसातून आज व्हिडिओ बनवतोय, म्हणजे आज योग आलाय, म्हणजे वेळच भेटली आम्हाला तशी. आज सुट्टी पण आहे त्याच्यामुळं जरा भटकंतीला निघालोत. आणि आता वसंत ऋतू चालू आहे, याचा वसंत ऋतू आता चालू झालाय, त्याच्यामुळं काही ना काही अशी रानफळं आता आपल्याला पाहायला भेटतील, खायला भेटतील.
करदा भाई करदा
त्यानिमित्ताने निघलोत आपण. आपली गँग आहे, ती नाकू आहे, मामू आहे आणि आपले मेन मुकादम लक्की दादा आहेत, ते पुढे आहेत.
करदा भाई ले लो, करदा ले लो, चेन से खाओ. चटणीला पाहिजे रे भेटायला करदा.
क्वांटिटी जास्त पाहिजे ना.
रान कोंबडे आहेत काय?
आला
हा आवाज लगेच समजते रे त्यांचा. जालकडीनं असल्यावर लगेच आवाज समजते. तिकडे त्या बाजूला आवाज येतोय, इकडे जालीनच आहेत ते आहे बघ.
कोंबडा पाहिजे रे.
आल्या त्या पालाल्या.
ते आंबा खाली जातात
ती फिक्स एरिया आहे त्यांची, एवढ्या भागानच असतात ते.
मामू. आंबा बरोबर येतील सगळं, पण लेट येतील.
आंबा मौरलं पण कर ते पण लेट मागं पुढं झालं.
सगळं काही काय
नाही पाहिलं फक्त काय त्या
सगळी नाही यावशी ती साईट आली असली तर.
जो जुनं पाला आहेत नाही ते आंबे येतील.
अरे आंब्याना यावाला कोण फायदे नाही, नुसतं आंबा येऊन फायदा काय आहे?
सांगतंय काय आंबा पडून असंच पडलेलं असतं ते. पहिल्यासारखी पोरात नाही हल्ली राहिली. हा
आंब्याना कोण आलं?
सीझन चालू होते पिकताना आंबा तरी कोण असं यावाला कंटाळते. पहिले दिवसभर राऊंड मारूत का थकायचो.
तू एकटाच आंबा बघ सगळ्यांना दिसतोय. आज हो कसं नाही मुंगली आंबा
मुंगलीला जाली जास्त हरवले नाही, जाली त्या साफ केलं तर येतील. मग या बघ, या अशी भीकमागे आगी लावताना वाट लावतो ना सगळी झाडांच्या. तर काजू कसला तो फुल मौरलेला बघ, काय अवस्था आहे बघ. आधीच
तो झाला तरी मग पण पुसल तो धक्काचे अचार
तेच नाही,
बाबरा बाबरा
पण एकदम घाण सवय रे, एकदम वाईट वृत्ती. तर आधीच झाडांची कमतरता आहे ना, त्याच्यानं आगी लावते.
एवढा मोठा असतो झालं.
ह्याचं पण आंबूल लय मोठं होतं ना. आणि जांभूल पण बालाटली बाई. ही बघ, ही बॉस आली बघ, मौरली बघ नुसती. पावसाला एकटी सांभाळते, पावसाळ्यापर्यंत असतं ना आंबाईचं. याचं पण आंबा मस्त झालं ना बघ, मोठं. या मोठा आंबा होता ना आंबाचं पण. आता सवय नाही रे हात मार डागरा मारायची, हात दुखताना लगेच.
आता घाणाचा गाव टाकाच्या सोबत ती या काढून आंबावनं बोनीतला डागरा गावात
पूर्ण वाट लावली रे सगळी आगी बरं. रान्ना बिन्ना पूर्ण ह्या झाल्या ना त्या बालाटल्या नाही बरं रान्नी. काय रे भीकमागी लोक आहेत का.
गेल्या वर्षी जाम राणी आले रे.
गेल्या वर्षी रान्नांचा सीझन होता.
तिथं पुतली असेल ना ते उजात यावी.
तर मंडळी असे लय डोंगर आहेत, आपण एका डोंगरावरच आलेलो आहोत. वातावरण बघा मित्रांनो, खरं म्हणजे विनाकारण काही लोक आग लावतात, त्याच्यामुळं पूर्ण असं जळून जातात झाडं. बघा पाहू शकता तुम्ही, पूर्ण गवत जळून गेलं आहे. त्याच्यामुळं झाडांच्या खाली असलेलं गवत, त्याच्यामुळं पूर्ण ज्वाल असतो तो दुसऱ्या झाडांना पण लागतो, त्याच्यामुळं पूर्ण मोहरलेली झाडं पूर्ण बालटून जातात. आणि आपण सध्याच्या घडीला पाहू शकता, म्हणजे फेब्रुवारी महिन्यातच असा ऊन लागायला लागला, त्याच्यावरून समजून जायचं की काय अवस्था पुढे होणार आहे ती. तरीसुद्धा लोकांना काही समजत नाही. आले ना किराणा
नॉर्मली दिसताना
ती बारीक बारीक एवढी एवढं पिकतं ना रान्ना, काही
पिकताना तेवढं
लेट झाली.
गेल्या वर्षी
याला ढोडाला कोणतरी बघ, सगळी बालटवलं याला पण.
काय याला मी खंड्या होतो मामू इच्छा.
मले बिले पाहिजे ना कारण चाललं ते चाललं काय भाजत नाही.
धरणा दुर्शेत करायला संपवलं मासं. एकदा दहा दहा जाळ टाकतात.
ये बघ, ये पार या.
अरे बारशा नुसतं ते
हे बघ इथं मस्त आहे, ते की काम होईल. हे बघ इथं ये बंटी.
हा मंडळी झाड पाहू शकता तुम्ही पूर्ण बघा, झाडाला पानं आपल्याला दिसणारच नाही आणि पूर्ण असं प्लेनच्या प्लेन झाड आहे बघा, चढायला पण मुश्किल जातं तो. याला साडोली बोलतात आमच्याकडं. आणि ह्याच्यात जे बिया असतात ते पूर्ण शेंगदाण्याच्या दाण्यांसारखे लागतात खायला, त्याला साडोली बोलतात. बघशील तिकडे आग पेटवलेली आहे रे, वाटच लावून टाकली सगळी.
हे नेमबाजी मामुकी एक हजार पचास आंबा
तर मंडळी पाहू शकता आपण कामापुरते आता आंबे काढलेले आहेत आणि हे एकत्र आंबा असतात, त्याला झोपर बोलतात आमच्याकडे, काही जण धोपर बोलतात, काही जण झोपर बोलतात. पाहू शकता. आणि प्रत्येक आंब्याला असं वेगवेगळं कॉमन नाव असते. तर नावं घेतली तर शब्द संपणार नाहीत एवढी नावं आहेत. काल्या आंबा, गोऱ्या आंबा, गती साखऱ्या, साखर बिटकी, हजर बिटकी, खजरी, मुंगली, काल्या, गोऱ्या, नाकाऱ्या, झापाऱ्या अशी कितीतरी नावं आहेत.
कारलाच कामर, गजरी, सुपारी, मुंगली, नाकार्या,
तर मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच दाखवू, कारण आता सीझन चालू झालाय आणि जेवढे आंबे पिकतात तेव्हा काय मजा असते ती नक्कीच आम्ही दाखवू. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि असेच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात, तर गावाकडचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता आपण गावठी आपला लोणचा कसा बनवतात तो नक्कीच दाखवू, तर शेवटपर्यंत बघा.
उसरी सांग
बाजारातल्या लोणचं लय खाला असेल तुम्ही, पण गावठी म्हणजे लगेच चालूमध्ये लोणचा कसा बनवतात तो आम्ही दाखवू, नक्कीच बघा.
लक्षपट. हो लक्ष्मण भाई,
या या इकडे इकडे आंबे घेत भरपूर आहेत इकडे.
भाई कासेला आहे माल
अरे अभी ऊपर से गिरा दिया नीचे.
पक्का तर आंबा आलाय. मनोज,
त्यांची पण एनर्जी गेलेली आहे.
एनर्जी गेलेली असली तरी जरा लागली.
<laughs>
आपल्याला वाटतं असं असं बाई पोरं मारला नाही असा हा, आणि आपण बोलला नाही तो पाहिजे दुसरीकडे.
क्या रे इसका क्या करेगा अभी?
ये पारंपरिक टेक्निक है पुराना वाला.
गांधारी तिकडे रास आहेत त्या बाजूला, तर काटा आता खिशान घ्यावा लागतील टाकून द्यायला.
लंगर काट
ते जळलं ते काट.
नाही ओलं लागतील काट. सूख गया है काटा, उधर ओला मिलेगा हमें.
पेरू नाही रे बाबा,
पुरं
जाल टाकलाय बघ असला.
पाय गुतला की काम तमाम.
सत्यजीत भित्रीच्या भासान गुतले ढवली तो करतोय आणि त्याला पहिलेपासला फुल पॅन्ट घालायचा सवय म्हणून
भाऊ वास आला की नाही
याला तर हागला याला.
तर बघ गेलंच झाड सेम हागासारखा वास रे.
आणि ते ओल्या खाली तर पिके बघ असलं
हो
ते फुल फुलांचा वास येतो यांच्या त्या.
यालाच का
रान कोंबड्या गेल्या.
कोणला वाटलं कोण हागलाय का काय असा वास येतोय.
नाही वासाल
मग
चालत वासाल तिकडे.
यहाँ पर हमें पानी मिल सकता है.
खोदो खोदो. पहिले असं रानानच पाणी पित, हालीच फिल्टर आलाय काम.
मिट्टी नमी है, मिट्टी में
मिट्टी में जान है. ते नाही बघ, या अशा आगी लावतो लोक तर काय झाडं राहतील.
सावर नाही आली,
आवडी नाही ना तुमचे तशा त्या तोरल्यावर पूर्ण काढता म्हणून तुला कुठे
काळ्या सावर आहे.
ठीक इथं आहे, तिथं
हा
ठीक आहे, समोर आहे.
तिच्यावरच जावायला लागल. त्या विषय आहेच काय रे.
काजू बालाटलं मग उरलेला आहे पण काजू आहे बघ. पहिले इकडे पूर्ण असं जाली पूर्ण कसली असायच्या, फिरायला नसं भेट.
काय जाते
हाली सगळा साफ झालाय, काय राहिलं नाही.
हे
कर्दीच्या झाली तर मारणाच्या होत्या.
एक वस्तू हमें मिल चुकी है, सावरीचं काट. आता आपल्याला शोधायचं आहे गंधारीचा पाला. चला भावांनो, आता आपण गंधारीचा पाला. हो, पाण्याचं सूत्र वालवंटात सूत्र मिळालेलं आहे.
ही रांजण आलीच नाही,
जागोजागी असे आम्हाला आंब्याना आल्यावर पाणी ठेवायला लागतो. जाम बरा वाटला हो.
रांजण आलीच नाही रे, गेल्या वर्षी कमी आली ती. ही पुराणी हवेली,
तुला तुझे लाज खलची ती बघ.
मग ते आता तसा तसा
यांचा पिंजरा असेल हो कुठं तरी, एवढेच भागाने उडतात नाही. हम्म मग सपाट अशी सपाट जागा असते, असे ठिकाणी असतात त्यांचे. अंडी विंडी घातलेली असतील कुठेतरी.
मी कोपरला खाली लिहो यांच्या अंडी. पहिले तेच तेच तेच
मग काय, पेज स्ट्रॉंग होती पहिल्याच्या काळातली,
कोपरला किंवा ते जाम कोपरला ती वस्तू.
म्हणून हाडा मजबूत आहेत त्याची, पेज पिली त्यांनी.
तोलच कांचा मोठी होता पण काय
हम्म पहिले फणसा येवाची कमी पण मोठी जाम दणकट व्हायची.
तशी तो
आता लय बारीक, आता गोलटी जास्त. पहिले लांबरी असायची.
तिथं वरती आहे, तिथं आहे, तिथं आहे, तिथं आहे, ती पेंडल आहे ती.
झेंडा
अरे रास आहे.
तुम्ही तुझं काय निघलाय बघ कलर.
दुलीचा एक आहे. मग तो काय
दोन आहे,
काय गाण तुझी दुलीच आहे नौक्या तो.
वरती आहे.
पहिले फणसा पूर्ण अशी फटलाची, अशी फाटाची.
काजू काजू
मऊर वाचतो रे बाबा बाबा बस ते आंबा आला. पाणी आला
लय भरलाय रे तो,
ना बाबा भरलाय काय ते कोणी ती नाही दिलेली,
नुसता मऊरलाय.
ती नाही दिली आधी वारा
हम्म काजू झालं लोकांचं, हे अजून आताशी मऊरलाय काम.
पीक तरी कसला आजोबांनी लावलाय. ते नसते इकडे वाटायला लागलं बघ.
आम्ही मागं आलतो रे तेव्हा ती कच्ची होती, नंतर काय फेरी झालीच नाही बघ.
अरे पिटकुरणार असं आहेत पण खाणार कमी झालं ना ते.
सुकलीन सुकलीन पहिले पिटकुर्णांसाठी कतील आम्ही.
तेच नाही
अरे
सुकलेलीच बरी नशिबान आहे. मीच सुकलेला आहे.
सगळी सुकले भेटली कसं का
गाय चोली एक पण नाही दिसत.
सांगतोय काय, पहिले कमी टेकीत असं <laughs> घशीत घशीत नाही.
काय काय तुला काय किंगा फुटून घालल्या त्या.
मग
नाही रे, आली चालताना कोवलं कोवलं पाहिलं तू.
आताच्या पोरांना माहिती पण नसेल ते गायचोली. हा हा
लगेच त्यांना दाखवायला लागेल एखादी भेटली तर गाजू
<laughs> म्हणजे शाला बिला नाही येत खिशाना घालून पहिले. हा
म्हणजे कसलं ती पक्की हुशार घेतली तरी कसली आवाज ती एकदा.
बाबा चटका कसला बसते, गरम कमी नाही व्हायती.
गरम मग होत पिटकुरी इथे काय
ही रात्री आताशी मऊरली. पहिले पूर्ण झाली होती, कोणची हिंमत नसायची जावाची. हा आणि काय काय राहिला नाही, सगळा साफ.
पहिली या सगळा भरलेला असायचा.
सगळा सगळा ह्यो झालाय का त्रास.
आंबकली जावायला चान्स पण नसं भेट पहिले.
आता पण चालला सगळा साफ आहे. दुसरीचा आंबा आलाच नाही. काय सांगू तुला कांदा इथे त्यांच्या ही घे
धंदा
कसला आहे बघ, ऍक्टिव्ह काम आहे एकदम.
तिथं वरती का त्याच बघ वरती ती बघ ती बघ ती बघ तो मस्त आहे फुलांकडे झालाय.
ती बघ गांधारी बघ वर.
तेव्हा इथे पिटकुरी होते मग.
म्हणून तिथे पिटकुऱ्या
अरे भाऊ ये गंधारी आहे बहुतेक, ती खरली ती.
खायला पहिली ईशा वरची वाट होती आणि ती वाट तरी गवन काय.
गोल पिकलं नाही ना तर खावाला भारी गोर लागतं ते पण. दोन कलरमध्ये असताना ती एक भगवे कलरची असते.
हा ती तुमची अरे एकच पान का चार पाच पानं घेशील तर
चला भावांनो, बघू शकता रेसिपी.
कोण
गंधारीचा पाला म्हणजे आपला पान, सुपारी म्हणजे आपला सावरीचा काटा वलवायचा न थोडा केसर याच्यावरती आपण टाकूया.
हम्म. म्हणजे आपण खायचा पान खातो त्या पद्धतीचा जो पान झाला, ही जुनी टेक्निक आहे.
हा ह्यो टाकला केसर आणि ह्यो घेतला
पूर्ण असा लाल कलर होते ना, सेम पानासारखंच.
मग खाला चोराला लावायचा.
केस तर नाही इस्तू चावला नाही की उघडून लावायचा.
कुठल्या बिया काय त्यांची?
हा पांडू बुवा कर मी बघले नाही हाते.
हा ना.
हा
तो लागला नाही आताच सांगतो आता यो.
आता सगळ्या वनस्पती काय ना काय औषध आहेत आपल्याला माहीत नाही, समजलं?
आपण माहित नाही म्हणून
हाय बघ बस ते आले आलाय नाही बस रास आलाय,
आता हागवण लागली तर उक्षीचं बोला आहेत नाही, उक्षीचं बोका असताना ते कौलं.
काय केलं
रास आलाय रास.
मऊर आताशी फुटला
मग काय
कचरा येईल कचरा
अरे
आता काय तुला
येईल.
रास एक एकटा
जाऊ परल मऊर कुचाला काय पण
लेटच येते तुला.
एकटा आंबा एकटा आंबा संपली नाही सगळ्यांना आपल्याला.
आणि ह्यो लास्ट पर्यंत असतोय. मग काय
रास आंबा खावा पावसाळ्यापर्यंत संपायचा नाही आंबा हे. लेट पिकते आंबा येऊ. केले स्पेशल नाव आहे काय?
आणि शेपटा शिंगा आजी पक्क्या होत्या.
साफ झाला. पहिले कमी अडचण असायची,
पण नाही आता चिकन का आता ना थोची होली
मग वले होण्याला किती प्रॉब्लेम व्हायचा.
सांगतोय नाही
बिना दारू पिलेला असतील तर मरत डायरेक्ट.
कर्जा यावाला म्हणजे कर्जा कर्जात नाही गर्दी दिसली.
कर्ज कर्ज झाडा तरी नीट दिसली.
ये फणस देखिए, ये खाने के लिए अच्छा लगता है.
किरली, इसे किरली बोलते.
झाली ती खावाची.
तो मराठी में किल्ली बोलती है.
त्या केलं तर जुन्या जीवा भारी नाही.
हम्म इथं असते ना म्हणजे
दवारली बघ.
हा?
हा
या दरवर्षी कशी येतात.
हो, ही फणस दरवर्षी येते हो, भाजी फणस ना रे काम कधी चुक नाही ही फणशी, दोघी पण.
आता माझी कुयली उरली.
क्या रे देखता है.
हे कलम बघा आमचे यावर्षी पका आलं.
लय भारतात पण ते लय आलम लय र, लय उच असतात.
माझे उली कुयली आली पायावर.
खुली माझे पण लागलेली आहे त्या कॉर्नरला, ती लगेच खा झाल्यावर लगेच समाप्ती नाही र. तर मंडळी आता गावात आपण एंटर करत आहोत. पाहू शकता गावाकडचं वातावरण सुद्धा बघा, असं झाडं बिडं एकदम निसर्गरम्य वातावरण आहे.
कारल्याचा डोंगरी यो सजलाय नवरात्री,
अजून तरी तर आम्हाला फ्रेश आवाज भेटते, हे एक आमचं नशीब आहे.
काय नाही तो
नवरात्रीचा सण आलाय, नवरात्रीचा सण आलाय.
साधन कोण नाही वाटतं.
हदा.